मित्रमंडळींनो, काय चाललंय? आहात का निवांत? काय म्हणतोय सध्याला तुमच्या इकडचं वातावरण? आमच्या इकडं तर आता 2-3 दिवस झालं पाऊस नाहीये, पण पडतंय कधी कधी भुरभुर, मोठा नाहीये पण येत राहतंय रिमझिम. तुमच्या इकड
तर या बोलवा लाईव्ह वर.
लाईव्ह वरती या मित्रांनो, बघूया कोण कोण येत आहे लाईव्ह वरती. आपले युट्यूब वरचे शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघतात का नाही मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
आणि युट्यूबवर आम्हाला खूप खूप प्रेम देतात तुम्ही सर्व लोक, त्याबद्दल मनापासून धन्यवाद सर्वांना.
धन्यवाद.
आमचा व्हिडिओ मनापासून बघतो तुम्ही सर्व लोक, प्रत्येक व्हिडिओला हे येत आहे, मनापासून सर्वांना युट्यूबरच्या लोकांना धन्यवाद.
रामदास शेवाळे हाय हाय, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जॉईन व्हा मित्रांनो लवकर लवकर, बघू द्या कोण कोण येत आहे युट्यूब वरती लाईव्ह वरती. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. MH 23 pattern प्रसाद भाऊ स्वागत आहे आपलं युट्यूब लाईव्ह वरती. मित्रांनो पहिली वेळेस मी युट्यूब वरती लाईव्हला आलेलो आहे.
<laughs>
त्याच्या अगोदर मी कधीच युट्यूबला लाईव्हला नाही आलो. इंस्टाला गेलोय, फेसबुकला गेलोय लाईव्हला, पण युट्यूब वरती
आम्ही म्हणले युट्यूबवर आम्हाला एवढा प्रेम भेटायले, बघू लाईव्ह वर जाऊन एकदा काय येतात का.
काय म्हणतात आपले मित्रमंडळी.
हा, इतकं दिवस नुसतं व्हिडिओवर बघितलेत आम्हाला, बघू आता लाईव्ह वर बघून द्या सगळ्यांना म्हणून.
साधेदार साधेदार हाय हाय, सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब लाईव्ह वरती.
हा, आणि लाईव्ह कुठून पाहतात तुम्ही, कुठून बघतात ना, कमेंट करून नक्की सांगा.
नक्की कमेंट करून सांगा, आम्हाला कळू द्या तुम्ही ही लाईव्ह कुठून पाहताय.
कोणत्या गावातून पाहतात तुम्ही, कोणता जिल्हा तालुक, नक्की कमेंट करून सांगा.
सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब लाईव्ह वरती. बाकी काय म्हणताय मित्रांनो, सध्याला झालं का सर्वांचं चहा पाणी? आमचा चहा
आणि आमच्या व्हिडिओ बघतात का नाही नक्की कमेंट करून सांगा. खोटा बोलायचं नाही,
खोटं बोलायचं नाही,
कॉपी करायचं नाही.
खरं खरं सांगा तुम्ही आमची व्हिडिओ पाहताय का नाही?
हा,
MH 23 pattern जीवाची वाडी केज बीड ओके. ही लाईव्ह तुम्ही पाहत असाल तर लाईक करा, कमेंट करा, कळू द्या कोण कोण आले लाईव्हला.
असंच आमच्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच बघत राहा व्हिडिओला. चला लवकर लवकर कमेंट करून सांगा कुठून लाईव्ह पाहतात तुम्ही. या लाईव्ह वर बोलवा.
सर्वांचं झालं का चहा पाणी? सर्वांनी बालाजी भैया आणि रिया वहिनीला सपोर्ट करा. धन्यवाद, असंच सपोर्ट असू द्या.
धन्यवाद. माझा पण आयडी आहे युट्यूबवर, रिया गुरसाळी माझा पण आयडी आहे, मला पण सपोर्ट करा. धन्यवाद भाऊ, मनापासून धन्यवाद. माझं सेपरेट नाही तर नाही. मराठी कपल कन्नडा वर्सेस मराठी आहे ना, मराठी वर्सेस कन्नडा कपलला आयडीला सपोर्ट करा नक्की.
सर्वांचं स्वागत आहे युट्यूब लाईव्ह वरती. बोला काय चाललंय मित्रांनो?
या लाईव्ह वरती.
आज पहिल्यांदाच आम्ही युट्यूब वरती लाईव्ह आलो. इथली सिस्टीम कशी चालती हे माहित नाही आपल्याला, पण आपण भारी, पण खाली नाव येते, सोपं आहे.
Same to same आहे.
same to same आपल्या ह्याच्यासारखंच आहे लाईव्हला इथे, इन्स्टा फेसबुक सारखंच. मला वाटलं युट्यूबचं काही वेगळं आहे का फीचर, म्हणून आज पहिल्यांदा
या लाईव्ह वर बोलो सर्व लोक या.
आम्ही पहिल्यांदा आज लाईव्हला येऊन बघितलं की कसं इथं इथला मेळ झोळ कसा आहे काय. पण आहे सोपं आहे लाईव्हला येणं युट्यूबला पण.
तुम्हाला जास्त कॉल रेकॉर्डिंग आवडते का, आमचा कंटेंट्स आवडते का, मराठी कपल व्हिडिओ आवडते का, नक्की कमेंट करून सांगा.
सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या युट्यूब लाईव्ह वरती.
नाही नाही पिलू.
नाही हो दीदी, दीदी.
आज आमचा कन्हैया पण आला. इकडे चल, वर ये, चल ये इकडे, इकडे, इथे चल. हा काय आहे बघ
ते बघ आंटी अंकल, ते वर दुसरे आंटी अंकल.
इथे, इथे बस.
बस.
मी बघितलाय म्हण फोटो आहे ना. वर ये, वरी बस इथं, इथे ह्याच्यावर बस, ह्याच्यावर वर ये.
बस.
हे वर इथं. आज आमचा कन्हैया पण आलाय लाईव्हला, आहे ना रे?
हे बघ आमचं
मी लाईव्हला आलोय म्हण.
प्यालाच्या का नाही आमचं.
सगळे थांब, बोलतोय ते, बोलतोय कन्हैया लय भारी बोलतोय आपला.
हाय म्हण, हाय म्हण,
म्हण सगळ्यांनी, थांब म्हण सगळ्यांनी
सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा, शेपूची भाजी करा.
म्हण म्हण, थांब ना, मी म्हणलो असतं म्हण, पण मला सर्दी झाली म्हण,
सर्दी झाली आहे, नाहीतर मी नाही बोलते.
नाही तर मी लय बोलतोय म्हण. लय बोलतोय ना. तुला सगळ्यात जास्त कोणते व्हिडिओ बघायला आवडते? JCB cartoon. तुला JCB आवडतंय का रिक्षा आवडते?
JCB
JCB आवडती होय.
JCB आवडते आमच्या कन्नूला. मान अंकल आंटीच्या आयडीला खूप खूप सर्व लोक प्रेम द्या म्हणून, खूप खूप असं कर, लाईक करा म्हण,
म्हण लाईक करा, कमेंट करा. हा, म्हण दाखव त्याला, अंगठा दाखव त्याला, अंगठा दाखव.
करा.
अंगठ दाखव, अंगठ, लाईक करा.
हा, लाईक करा, फॉलो करा. <laughs> है ना,
हे लाईव्ह कुठून पाहतात कमेंट करून सांगा.
सांगतेत ना. काय? मी पण युट्यूबला म्हण JCB बघत असतोय म्हण.
गाणं म्हण, एक गाणं म्हण, गाणं म्हण.
हो, भावाचा मुलगा आहे कन्हैया.
भूत बघायचं.
भूत बघायचं म्हण आमच्या कन अंकलला बघ, मग अंकलला बघ, ते बघ अंकलला बघ, भूत बघायचं असलं.
भूत भूत <laughs> मीच भूत बघायचं असलं माझ्या तोंडाकडे बघ, मी भूत आहे. हा, आज मी भूत आहे ना.
<laughs> हा करते अंकल.
हा आहे ना भूत.
भूत कसं करते दाखव.
होय, भूत कसं करतोय? हम्म, तुला सर्दी झाली? सर्दी झाली ना?
आईस्क्रीम खाल्लंय?
आईस्क्रीम खाशील का आता?
नाही खाल्ली पण ते झाली.
नाही खाल्ली तरी झाली.
नाही खाल्ली पण ती झाली. बघा आमच्या कन्नूला आईस्क्रीम खाल्लं नाही पण झालंय.
हा,
कस काय?
ते फुलते मला, फुलते मला.
अशीच झाली मग. फ्रुटी, मग फ्रुटी पिचीन का आता?
फ्रुटी मुला बघा.
नाही पिणार? हा, नाही पिणार फ्रुटी आता?
उद्या खाणार आहे.
पुडा खाणार आहे, पण फ्रुटी आता पिणार नाही म्हण.
कन्हैया तुला कोणता भाजी आवडते?
भाजी कोणती आवडती सांग?
भेंडी,
भेंडी आवडते बघा आमच्या कन्हैयाला.
भेंडी बाबो.
कोणी भेंडी काय केले तर कमेंट करून सांगा. <laughs> आमच्या कन्हैया येते भेंडी. आणि शिळा भात गरम करून खायला आवडते ना आमच्या कन्नूला. कोणता कलर असते ते भात?
बर, त्या भाताचा कोणता कलर असतो बघा?
कोणता कलर असते पिलो?
भाताचा येलो.
वाय
आणि त्या भातामध्ये काय काय टाका लागते सांग.
सांग, त्यांना माहित नाही, सांग.
थांब सांगत होते. हा, मिरची, पुन्हा
मिरची,
हा
थांब रे. हा, मिरची, टमाटर, पुन्हा कांदा, पुन्हा
टमाटर, कांदा, कोथिंबीर.
कोथिंबीर. पुन्हा?
चटणी.
चटणी. पुन्हा?
हळद.
हळद. पुन्हा? मीठ.
मीठ.
मीठ. नमक डालो और खाओ बोल.
<laughs>
म्हण, नमक डालो. <laughs>
येलो येलो भात खाओ, नमक डालो बनाओ, येलो येलो भात खा. आणि कडक केलेलं लय आवडते आमच्या कनूला. कडक करा आणि ती कलाक म्हणतोय.
मी लय खातोय. मी लय भात खातोय म्हण.
आम्हाला शिकवते कसं करायचं खिचडी म्हण.
तर मित्रांनो, कन्हैयाला लय आवडतंय.
खिचडी सांग, खिचडी कसं करायचं?
शिळा भात बी गरम करताना म्हणतोय त्याच्यात चटणी टाका, हळद टाका, कोथिंबीर.
मिरची, मिरची, हळद, चटणी, कांदा, टमाटर, कोथिंबीर, चटणी,
थांबा, खिचडी बद्दल सांग, खिचडी बद्दल सांग त्यांना कसं करायचं. हम्म हम्म
हा.
हम्म.
हळद,
शेंगदाणे.
बर.
शेंगदाणे,
पुन्हा?
हम्म.
मीठ.
मीठ टाकायचं.
बाय हो.
बास, एवढं टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायची, झाली खिचडी, है ना?
आणि वडापाव आवडते हाय ना करू?
तुला वडापाव आवडतोय का समोसा?
समोसा.
समोसा आवडतोय.
समोसा मध्ये काय काय असते सांग त्यांना.
बटाटो, बटाटो आणि एक समोसा.
बटाटा आणि एक समोसा. कोणत्या पीठाने केलेलं असते ते?
समोसाचा.
कोणतं पीठ असते पिल्लू? मैदाचं पीठ असतं हं? मैदा.
मैदा का बेसन? होय.
मैदा म्हण, मैदा.
तर सर्वांचं स्वागत आहे.
मैदा.
सर्वांना फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे.
युट्यूब. पप्पी दे सगळ्यांना. हा, लाईक करा म्हण.
लाईक करा.
अंकलच्या आयडीला लाईक करा.
कमेंट करा.
मी पण कधी कधी व्हिडिओ टाकतो, माझा पण व्हिडिओ बघा म्हणा. मी पण
बरं, बाय बाय करा आता सगळ्यांना. आता
मी पण
Bye bye.
सगळ्यांना नाही, आता बाय बाय कर, बाय बाय
मोठा होऊन अंकल सारखं रील स्टार होणार आहे मग.
Bye bye.
कर सगळ्यांना.
Bye bye.
Bye bye, पुन्हा भेटू म्हण. पुन्हा भेटू.
पुन्हा भेटू.
लाईक करा म्हण.
लाईक करा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Tata मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट युट्यूब लाईव्ह मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना टाटा.
टाटा.
JCB.
हो, JCB.